श्राद्ध कर्माविषयी माहिती घ्यायची आपल्याला आज. आणि या श्राद्ध कर्मासोबतच प्रथमतः हा मनुष्य जीव जो आहे, मनुष्य देह आहे, याविषयी थोडी माहिती घे. कोणासाठी किती दिवस शौच पाळावे, म्हणजे व्यक्ती मृत झाल्यानंतर ती सपिंड आहे की नाही. आजकाल असं झालेलं आहे गावागावांमध्ये, शहरामध्ये तर थोडंसं बघायला भेटत नाही, पण गावांमध्ये भावकी जास्त असल्यामुळे मग त्यांना सोयर आणि सुतक या दोन गोष्टींमध्ये अडकून त्यांचा पूर्ण प्रपंच आणि हे सगळं अडकून जातं त्याच्यामध्ये. तर त्यामुळे शास्त्रांमध्ये दिलेलं आहे की कोणासाठी सोयर पाळावं, कोणासाठी सुतक पाळावं. तो व्यक्ती सपिंड असला पाहिजे. सपिंड म्हणजे 7 पिढ्यांपर्यंत तो मृत व्यक्ती असला पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्या पंचांगाच्या शेवटच्या भागातच दिलेलं आहे, ते पण आपण या महालय पक्षाच्या काळामध्ये ते पण मी तुमच्यासाठी आणेल की कोणासाठी किती दिवस तुम्हाला हे शौच पाळायचं आहे. आजकाल त्यांनी दाते पंचांगाने सुद्धा एक गोष्ट फार छान सांगितलेली आहे. पूर्वीचं जीवन आणि आत्ताचं जीवन याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. त्यामुळे तुम्ही ते पण 13 दिवसांचं जे आपण शौच पाळायचो, तर त्यावेळी जेव्हा जवळच असेल कोणीतरी त्याच वेळी ते शौच तुम्ही पाळा. अन्यथा त्या अशौचामध्ये तुमचा सगळी ही रहाटगाडी बंद करण्यापेक्षा 3 दिवसाचं किंवा 1 दिवसाचं शौच पाळा. आता ते 3 दिवसाचे किंवा 1 दिवसाचं कोणासाठी हे आपण ते बघू. सर्वप्रथम श्राद्ध. श्राद्ध म्हणजे काय, तर श्रद्धेन क्रियते श्राद्ध. श्रद्धा भावाने जे आपण आपतेष्टांना आपल्या जे काही हवीरभाग देतो त्याला श्राद्ध असं म्हणतात. ब्रह्मीभूत परमपूज्य मोरे दादा हे वाक्य एक नेहमी म्हणायचे आणि हे वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या घरात प्रत्यक्ष नारायण जरी येऊन बसले तरी जर पितृ संतुष्ट नसेल तर तो नारायण सुद्धा त्यासाठी धावून येऊ शकत नाही. त्यासाठी पितृ हे संतुष्ट असावे लागतात. आता तर पितृ संतुष्ट कसे होणार, तर पितृ दुसरं तिसरं कोणी नाहीये, हे तुमच्याकडूनच, तुमच्यामधूनच उत्पन्न झालेले आहेत. त्यांनीच तुम्हाला जन्म दिलेला आहे, त्यामुळे तुमच्याकडनं ते अपेक्षा करणं हे साहजिकच आहे. आणि हे समजवण्यासाठी तुम्हाला एक मी प्रक्रिया सांगतो. सर्वप्रथम मनुष्याच्या भोवती पंचकोश असतात. पंचकोश म्हणजे 5 आवरण असतात. तुम्हाला ते 5 आवरण माहिती असतील.
तर अन्नमय कोश असतो. तुम्ही गुरुचरित्रात ऐकलंय, वाचलंय. श्री गुरु सांगतात की कोणाचं अन्न खाऊ नये, जेणेकरून माणसाची वृत्ती बदलते. आणि त्यामुळे अन्नमय कोश जेव्हा तुमचा सुधारायचा असेल तर त्यावेळी तुम्हाला सात्विक अन्न ग्रहण केलं पाहिजे, चांगल्या विचारांचं, आचारांचं. आणि म्हणून हे जे साधू लोक असतात, जे साधनाकारी असतात बघा, ते म्हणतात की आम्ही जेवू शकत नाही, त्यांना अन्नाचे नियम आहेत. आपण अष्टांग योग बघितलेला मागे, त्यामध्ये यम, नियम आणि आचार विचारादी हे 8 असे योग आहेत. तर त्याच्यामध्ये अन्नादिकांचा सुद्धा नियम आहे. कारण पंचमहा जे कोश आहेत आपल्या भोवती असणारे, अन्नमय कोश, हा त्याचा विकास होत नाही. आणि म्हणून अन्नमय कोश सुधारायचा असेल तर तुमचं अन्न, स्थूलमय देह याच्यावर काम केलं पाहिजे. या अन्नमय कोशाचं काम आहे की तुमच्या स्थूल देहावर काम करणं. म्हणजे तुम्ही जे जेवण करत आहात त्याचं वीर्य होऊन ते तुमच्या बुद्धिमत्तेपर्यंत जाणं हे अन्नमय कोशाचं काम आहे. त्याच्यानंतर दुसरा जो कोश आहे तो याला प्राणमय कोश म्हणतात. तो प्राणांशी निगडीत असतो. आपल्याकडे 5 प्राण आहेत. तिसरा जो कोश आहे याला मनोमय कोश म्हणतात. मनोमय जो कोश असतो हा तुमचा अहंकार, हे षडविकार आहे, यांच्यावर विजय मिळवून जो बनलेला कोश आहे याला मनोमय कोश म्हणतात. त्यानंतर पुढचा जो कोश आहे तो याला विज्ञानमय कोश म्हणतात. यामध्ये ज्ञानेंद्रिय येतात, बुद्धिमत्ता येते. आणि सगळ्यात शेवटचा जो कोश येतो याला आनंदमय कोश म्हणतात, की जो सगळ्यात जेव्हा मनुष्याची मुक्ती होते त्यावेळी या पूर्ण पंचकोशातून तो बाहेर पडतो आणि त्यामुळे एका नळीतून बाहेर पडल्यासारखं त्याला जाणवतं. त्यानंतर तो देह जो असतो याला कुठलाच आकार नाहीये. देहाला कुठला जो प्राण जो बाहेर पडतो त्या प्राणाला कुठलाच आकार नाहीये. त्याला एक घनता प्राप्त होते. कधी? आपले जे श्राद्ध कर्म लिहिलेले आपल्या पूर्वाचार्यांनी, याला फार महत्व आहे. त्यांना सगळं माहिती होतं. म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर आता एक नासाने आपल्या अंतरिक्षामध्ये पाण्याचा शोध लावला आणि पाणी हे आपण जे ऋषी मुनींनी लिहिलेलं क्षीरसागर, तो क्षीरसागर नासाने जो आत्ता शोध लावला, पण आपल्या ऋषीमुनींनी तर आधीच लिहून ठेवलेला आहे. म्हणजे या ऋषीमुनींना ते आंतरिक ज्ञान होतं, तर त्या ज्ञानाने त्यांनी या श्राद्धाची कल्पना केली आणि हा जो आपला प्राण निघाला त्याला घनता स्वरूप प्राप्त झालं, तर ते तुमच्या पहिल्या दिवशीच्या श्राद्धाने. त्यानंतर तो जो तुमचा प्राण आहे याला एक घनता प्राप्त झालं, त्याला समजायला लागलं. ज्या दिवशी तुमचा देह विसर्जन होतो त्यावेळी तो आत्मा तिथेच होतो, त्याला अग्निदाह दिला जातो. अग्निदाह दिल्यानंतर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये ज्याला आपण 16 संस्कार म्हणतो, त्यापैकी सगळ्यात शेवटचा जो अंत्येष्टी संस्कार आहे याच्यामध्ये 13 दिवसांचे वेगवेगळे श्राद्ध आहेत. खरं तर आपण या धकाधकीच्या जीवनात ते श्राद्ध करू शकत नाही, पण त्या प्रत्येकाचं एक वेगवेगळं कारण आहे. 10 दिवसांपर्यंत वेगळे श्राद्ध होतात आणि 10व्या दिवशी बघा तो जो आत्मा असतो त्याला देह स्वरूप प्राप्त झालं, त्याला घनता प्राप्त दिसतंय, त्याला सगळं दिसतंय. तुम्ही आपला देहासोबत ही येणारी माणसं त्याला दिसतायत. आणि त्यानंतर गेलेल्या माणसांसाठी कोण हसतंय कोण रडतंय हे सगळं त्याला कळतंय. त्याचा मनोमय जो कोश असतो हा इतका जागृत असतो की त्याला वासना जास्त असते. त्यामुळे 10व्या दिवशी जेव्हा पिंडदान होतं, पिंडदानामध्ये त्याच्या इच्छा जागृत असतात आणि त्यामुळे तुम्हाला माहिती असेल आपण त्या पिंडाजवळ काही इच्छा बोलतो. आता काहींना असं वाटतं तो कावळ्याच्या रूपात येतो, कावळ्याच्या रूपात येत नाही. कावळ्याला या निसर्गाने एक वेगळी शक्ती दिलेली आहे, याला काकदृष्टी असं म्हणतात. कावळ्याला फक्त एकच दृष्टी असते. कावळ्याची दृष्टी इतकी प्रचंड जागृत असते ना की तुम्ही बघा, तुम्ही घरात जेव्हा जेवण बनवत असाल, काही महिलांना हा अनुभव असेल सुद्धा की काही महिला जेव्हा जेवण बनवत असतील, ज्यावेळी कावळा येतो त्याच वेळी तो दिवस, त्या दिवशी तो नेहमी येतोच येतो. ही काकदृष्टी आहे आणि हे निसर्गाने दिलेलं वरदान आहे त्यांना. माऊलींनी या येत्या मीटिंगमध्ये एक गोष्ट सांगितली की हा सप्टेंबर महिना, या सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला सेवा करायची. सप्टेंबर महिन्यामध्ये सुनामी, वारे, भूकंप याचे प्रतिसाद पडणार आहेत असं माऊलींनी सांगितलंय. त्यासाठी आपल्याला मारुतीच्या मंदिरांमध्ये या सेवा करायच्या आहेत. तर माऊलींनी सांगताना असं सांगितलं की जेव्हा किल्लारीमध्ये भूकंप झाला त्याच्या आधी रात्री कावळे ओरडत होते. कावळा हा कधीच रात्री ओरडत नाही.
कारण का निसर्गाने त्याला वरदान दिलेलं आहे. पण या कावळ्यांना, या पक्ष्यांना, या सगळ्यांना काही ज्ञान या निसर्गाने दिलेला आहे, परमेश्वराने दिलेला आहे. तर त्यामुळे ही काकदृष्टी त्या कावळ्याला असते आणि त्यामुळे तो कावळा बघत असतो. तो आत्मा तुम्ही जो पिंड ठेवला तिथे तो त्या इच्छेने असतो की माझी इच्छा कधी पूर्ण होईल. आणि तुम्ही जेव्हा म्हणता की मी असं असं करेन, त्यावेळी तो आत्मा त्या पिंडापासून दूर होतो आणि त्यावेळी मग तो कावळा तिथे स्पर्श करतो. आणि त्यानंतर मग तुमचं 11 दिवसांचं श्राद्ध, त्यानंतर 12 दिवसांचं श्राद्ध होतं. आता हे श्राद्ध म्हणजे काय आहे की त्यामध्ये काही दानं दिली जातात, ब्राह्मणांना दिले जातात, भूदान गोदान हे सगळं दिलं जातं. त्यानंतर 13 दिवसांचं श्राद्ध आणि त्यानंतर 14व्या दिवसापासून त्याचा यमदरबाराचा प्रवास सुरू होतो. आता आपण जे एक वर्ष असं म्हणतो, तर एक वर्ष म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्हाला मासिक श्राद्ध हे करावं लागतं त्या तिथीला. आणि त्या मासिक श्राद्धामध्ये होतं असं की आपण कोणी हे मासिक श्राद्ध करत नाही, त्यामुळे त्याची ती होणारी वाढ यमदरबारापर्यंत ती खुंटते. पहिल्या दिवस त्या पहिल्या मासिक श्राद्धामध्ये तुम्ही जेव्हा काही दान करता त्या आत्म्यासाठी, तेव्हा तो आत्मा तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतो. पण काही कारणाने आपण काही म्हणत नाही, तेव्हा तो आत्मा त्याच्या वासनामय कोश जागृत आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण तर मनुष्य आहोत, आपला वासनामय कोश तर थोडा कमी आहे, जागृती आहे आपल्याला, पण त्याचा वासना कोश जागृत असल्यामुळे त्याच्या मनात विचार येतात की मी या आयुष्यात जे काही चांगलं वाईट केलं ते या लोकांसाठी केलं, पण यांनी माझ्या सद्गतीसाठी कुठल्याच प्रकारचं श्राद्ध केलं नाही. त्यामुळे तो आत्मा त्यावेळी तुम्हाला जो श्राप देतो याला पितृदोष असे म्हणतात. आणि त्यानंतर 12 महिने हा आत्म्याचा प्रवास सुरू असतो. आता होता असं की आपल्याला वाटतं एक वर्ष, पण तो कालावधी वेगळा असतो. ब्रह्मदेवाचा एक दिवस याच्यामध्ये किती युग लोटली जातात हे तुम्हाला माहिती असेल. आता हा पितृलोक वेगळा असतो बरं, पण तुमचा जो आत्मा यमलोकापर्यंत जातो याला अजून पितृयोनी प्राप्त झालेली नाही, तो अजून प्रेत योनीत आहे, पितृयोनीत अजून पोचला नाही. त्यानंतर मग 12 महिन्याचे श्राद्धानंतर वर्ष श्राद्ध येतं.
आजकाल असं झालंय की वर्ष श्राद्ध सुद्धा आम्ही मानत नाहीत, काही नाही. आणि त्यानंतर मग तो आत्मा यम दरबारात उभा राहतो. आता यम दरबारात तो आत्मा उभा राहिल्यानंतर चित्रगुप्त त्यांची वही खोलतो, त्यानंतर त्याचा कर्माचा सगळा हिशोब मांडतो. आता मला सगळ्यांनी सांगा की त्या ज्या आत्म्याने जो प्रवास केलेला आहे, त्यांनी जे काही चांगलं वाईट केलेलं आहे, हे जे वाईट असतं हे कोणासाठी करतो? तो स्वतःसाठी करतो का आपल्या मुलांसाठी करतो? आपल्या मुलांसाठी करतो, बरोबर आहे. वाल्मिकीची गोष्ट माहिती आहे ना? वाल्या कोळ्याची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. वाल्या कोळ्याला नारदाने विचारलं, अरे तू हे जे करतो आहे हे कोणासाठी करतोय? तो बोलतो हे माझ्यासाठी बिलकुल नाही, माझ्या मुलांसाठी मी करतोय. मग नारदाने त्याला सांगितलं ठीक आहे, काम कर, या पापाचा हिस्सेदार ते होतील का त्यांना विचार. मुलांनी सुद्धा नकार दिला, बायकोनी सुद्धा नकार दिला. विचार करा. तर तो आत्मा यम दरबारात उभा आहे आणि यम दरबारात चित्रगुप्ताने सांगितलं असा असा त्याचा तुम्हाला हिशोब है भाई, क्या करने का. तर त्यावेळी तुम्ही जे वर्ष श्राद्ध करता ते जे काही पुण्य असतं ते त्या आत्म्यापर्यंत पोहोचलं जातं आणि त्यानंतर त्याची सद्गती होते. अन्यथा त्याला प्रेत योनीतच भटकावं लागतं. तुम्ही ज्या केलेल्या श्राद्धामुळे हे त्याला पितृलोक प्राप्त होतो. आता पितृलोक म्हणजे काय, तर भूमी आणि स्वर्ग याच्यामध्ये एक पितृलोक आहे आणि इथे सर्व जे काही ज्यांना सद्गती भेटलेले आहेत आत्मे त्या पितृलोकांमध्ये वास करतात. त्यानंतर त्यांच्या कर्मयोगामुळे त्यांना नंतर पुनर्जन्मही प्राप्त होतो. आता महालय पक्षामध्ये तुम्ही जेव्हा श्राद्ध करता त्यावेळी काय होतं, या महालय पक्षामध्ये या पितृलोकाच्या तीन देवता असतात. एका वर्षाच्या आत भरणी श्राद्ध करू शकत नाही. भरणी श्राद्ध कधी करावं? काही जण प्रेत योनीतच त्या श्राद्धासाठी, त्या गेलेल्या जीवासाठी भरणी श्राद्ध करतात. श्राद्ध अधिकार प्रेत योनीला होत नाही. तुम्ही हा पितृपक्ष आहे ना, आणि हा पितृपक्ष पितरांसाठी आहे, प्रेत योनीसाठी नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर त्यामुळे तुम्ही एक वर्ष तो आत्मा प्रेत योनीत आहे, त्याला पितृलोक प्राप्तच झालेला नाहीये. तर त्यामुळे भरणी श्राद्ध तुम्ही एक वर्षामध्ये करू शकत नाही. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतरच त्याला पितृयोनी प्राप्त होते, पितृलोकात तो जातो आणि पितृलोकात गेल्यानंतरच मग पहिल्या वर्षी भरणी श्राद्ध केलं जातं. आता श्राद्धाचे विविध प्रकार सुद्धा आहेत.
पण हे श्राद्धाचे प्रकार आपण बघूयात, पण त्याच्यावर आधारित भरपूर अशा काही कथा आहेत. आजची गोष्ट इथेच थांबूया. उद्याच्या भागात आपण शौच अशौच या गोष्टी बघूया. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. श्री स्वामी समर्थ.